स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात? बरे आहात ना? बरेच राहा आणि मस्त राहा. तर मला आज म्हणजे असं 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण असल्यामुळे ना पुन्हा माझ्या हातावर सूज आली आहे. दिसत असेल तुम्हाला, बोटं सुजलेले आहे माझे. आणि ना कणिक भिजवताना त्रास होत होता मला, खूप प्रॉब्लेम होत होता. तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं खायला करा म्हणून पोरांसाठी. पोरं पण म्हणाले मम्मी जरासं वेगळं काहीतरी कर, जे आपल्याला थंडीचं मस्त गरम गरम कढी मसाले भात आवडतो. आणि मला डॉक्टरांनी मसाल्याचे पदार्थ, आलू हे ते नाही खायला सांगितलं, कमी खा म्हणे. मला चिकनगुन्यामध्ये आमच्या इथे सगळ्यांनाच झाला आहे आणि 2 दिवसापासून सगळ्यांना त्रास वाढला आहे, पण माझा त्रास सगळ्यात जास्त वाढला आहे. कारण का मला कसं या बोटाला माझी कैची लागली होती, त्याच्यामुळे हे बोट पण ठणकायला लागलं. आता डॉक्टर म्हणाले जे जे तुमचे जुने दुखणे आहेत ते या आजारामुळं बाहेर येतात, त्याच्यामुळं मग ते पुन्हा हातपाय दुखायला लागले. तर आज मी दवाखान्यात गेली, डॉक्टरनी गोळ्या दिल्या, तर आता मला थोडं बरं वाटत आहे. म्हणजे सूज जी आहे हाताची थोडी कमी झाली आहे. सकाळी खूप सुजले होते, मला कणिकसुद्धा भिजवता नव्हती येत. पण ना रोज रोज भात खाऊन कंटाळा येतो, म्हणून मी सकाळी कसं तरी करून स्वयंपाक केला. पण आता मात्र पोरांना थोडंसं म्हणाले म्हणून मग खूप दिवसाची कबीरची इच्छा होती, मम्मी मसाले भात कर. भात तर मी करत होते पण मसाला नव्हते टाकत, पण त्यांनी म्हटलं म्हणून तर चला म्हटलं आता मसाले भात करू. तर तुमच्याशी आज एक गुड न्यूज पण शेअर करायची आहे आणि एक गोष्ट पण मनाला जे वाटली ते शेअर करायची आहे. तर पहिले आपण स्वयंपाक बघू काय केला आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर फायनली आपला मसाले भात झाला रेडी. आणि कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा सोयाबीनचा मसाले भात. तर आता इकडे केले मी एक साईड कढी. कढी कोणाकोणाला आवडते? मसाले भात कढी आमची तर सगळ्यांना आवडते. तर आता भात मी पूर्ण खालीवर करून घेतला आणि खरंच चमच्याने मला हाताने करताना त्रास होत होता, तर असा त्रास होतो. आणि आता डॉक्टर म्हणाले हा त्रास तुम्हाला अजून एखादा महिना तरी होणार, कमी जास्त होणार, थंडी कमी झाली, वातावरण चेंज झालं तर थोडासा होणारच, त्याच्यामुळे आता ती सवय करून घ्यावी लागेल. तर आता सगळ्यांना जेवायला वाढते आणि पोरांना तर खूपच आवडते. तर कढी, मसाले भात, मेथीची भाजी हे सगळे आमची तर फेवरेट पदार्थ आहे पोरांचे. तर तुम्हाला आवडते का नक्की कमेंटमध्ये सांगा, कोणाला आवडते.
तर गुड न्यूज ही सांगायची आहे का आज मला भातचा झाला, म्हणजे पुन्हा मी आत्या झाली आणि खूप छान वाटलं. पहिली मुलगी आणि दुसरा मुलगा, बस काही झालंच तरी आनंद झाला असता, पण बहीण भाऊ आवश्यक असतात. एकतर दोघं जणं एका घरामध्ये बहीण भाऊ असले तर एकामेकाची व्हॅल्यू कळते आणि एकामेकाचं जे म्हणते ना फिलिंग जे असते, मुलीला काय त्रास होतो, मुलाला काय त्रास होतो, काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते बहीण भाऊ असले म्हणजे बरं. तर गुड न्यूज म्हणजे आज मी पुन्हा आत्या झाली आहे. मला एकच भाऊ आहे, त्याच्यामुळं एक पहिली भाची झाली आणि आता माझा भाचा झाला, त्याच्यामुळं खूप आनंद झाला मला. आमची सगळ्यांची इच्छा होती एक मुलगा एक मुलगी. दुसरी मुलगी झाली असती तरी आनंद आहे, कारण की जेव्हा माझी पहिली भाची झाली माझी, तर इतका आनंद होता सगळ्यांना. डॉक्टरसुद्धा म्हणाले मुलगी झाल्यावर एवढा आनंद मी बऱ्याच लोकांमध्ये कमी बघतो. तर आमची इथंच खूप आनंद झाला जेव्हा इरा झाली होती आणि आता मुलगा झाला, त्याच्यामुळे छान वाटलं सगळ्यांना, छान मनासारखं झालं सगळ्यांच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक की सोशल मीडियानं आपल्या खूप चांगल्या गोष्टीसाठी आपल्याला आहे, माध्यम आहे चांगल्या गोष्टी शेअर करायचं. कारण प्रत्येकाच्या जीवनात दुःख असतं, वाद असतं, वादविवाद असतं, ते तर आपण कॅमेऱ्याच्या मागंसुद्धा सॉल्व करू शकतो. म्हणून ना लोकं ऑलरेडीच इतके दुःखी असतात ना, प्रत्येक व्यक्ती आजकाल कोणत्या ना कोणत्या कारणानं दुःखी असतो. पण जेव्हा आपण सोशल मीडियावर येतो तर असं वाटतं काहीतरी आपल्याला चांगलं बघायला मिळेल, चांगल्या गोष्टी शिकायला मिळेल. पण आता ना सोशल मीडिया असं झालं जसं कोर्ट कचेऱ्यात जायचं काम नाही. कोणतीही गोष्ट असो फक्त ती सोशल मीडियावर मांडायची. काही असो, घरातले वाद असो, काही असो, आपण कोणाशी बोलणंही मोबाईलच्या थ्रू आणि ते सोशल मीडियावरच्या मैत्रिणी जर असेल, आपण कधी काही बोललं तर कोणी आपली रेकॉर्डिंगच काय करतं. त्याच्यामुळे सोशल मीडियावर संबंध ठेवताना खूप जपून ठेवा तुम्ही आणि आणि कामापुरतेच ठेवा. म्हणजे खूप जपून करावं लागतं सोशल मीडियावर जर तुम्ही काम करत असाल, नवीन नवीन असाल तर खूप खूप जपून करा. कारण का आता ना जेव्हापासून यूट्यूब उघडत आहे ना, असं वाटते की आपण यूट्यूबवर चांगल्या गोष्टी कमी आणि वाईट गोष्टी जास्त बघायला मिळत आहे. आपण सबस्क्राईब नाही केलं तर पण ट्रेंडिंगवर असतात त्या गोष्टी, त्याच्यामुळं ते येतातच. आणि इतकं घाण वाटतं ना रिलेशनमध्ये, म्हणजे रिलेशनची धज्जा उडवून टाकले लोकांना. कोणी बहीण भावाचं रिलेशन खराब केलं आहे, कोणी मामाभाचीचं रिलेशन खराब केलं आहे. म्हणजे खूप काही गोष्टी अशा आहेत ज्या सोशल मीडियावर आपले मुलं पण बघतात, सगळेच लोक बघतात. त्याच्यामुळे आपण तिथे ना काही काही गोष्टी ह्या कॅमेऱ्यासमोर न येता बॅकसाईडच कॅमेऱ्याच्या केल्या तर सोशल मीडियावर या गोष्टी मोठ्या चर्चेत आल्यानंतर काय होतं ना, विश्वास उडून जातं माणसाचा कोणावर पण. आणि खरंच इथे तुम्ही जेव्हा तुमचे ब्लॉग टाकता, काही टाकता, तर प्रत्येक गोष्टी म्हणजे तुम्ही साधं आता मला खरंच काही काही गोष्टीचं कमाल वाटते की आपण समजा माझं कोणाशी वाद होत असला तर मी कॅमेरा धरून कशी समोरच्याशी बोलू शकते, हा मला एक नेहमीच प्रश्न पडतो. कारण का आपली फॅमिली असते यार, आपण चार लोकांनी जातो, आपल्या लोकांना आपल्याला तोंड दाखवायचं असतं. आज ना उद्या आपले त्यांचे ना आपले संबंध चांगले होतात, पण जेव्हा सोशल मीडियावर ह्या गोष्टी जेव्हा टाकतो तर आयुष्यभर तुमचे संबंध कधीच चालू होणार नाही. कारण की चार लोकं जेव्हा बघतात ना तेव्हा तुमचे इमोशन असतं, तुम्ही बोलून जाता रागाच्या भरात, पण जेव्हा आपलं त्यांच्याशी चांगलं होतं तर लोकांना ते नाटक वाटतं, मग रिअल नाही वाटत. तर त्याच्यामुळं कोणची गोष्ट सोशल मीडियावर करताना खूप जपून करा. आणि म्हणजे असं वाटतच नाही का कोर्टात जायची गरज आहे. लोकं याच्यावरच न्यायनिवाडा करतात, इथे याच्यावरच सगळ्या गोष्टी शेअर करतात. बऱ्याचशा गोष्टीचा ना आपण स्वतःसाठी तारतम्य बाळगलं पाहिजे. आपली मुलं शाळेत जातात, त्यांच्यावर त्या गोष्टीचा खूप काही विचित्र परिणाम पडतो. आता आजकाल सोशल मीडिया, जसं मी पण बाहेर गेले तर मला चार लोक ओळखीचे मिळतातच. मी साधी किराणा दुकानात सुद्धा जेव्हा किराणा आणायला जाते, तिथे मला कोणी ना कोणी भेटतं, तर मला कमेंटमध्ये विचारतात, ताई आजची भाजी छान झाली होती, तर्री छान दिसत होती, ताई तुम्ही गावाला गेल्या नाही का? तर हे लोक मला माझे ब्लॉग पाहून विचारतात. तर तिथे काउंटरवर किती लोकं असतात. जेव्हा माझे ब्लॉग जर खराब असले, काही असले ना, ते समोरच्या व्यक्तीने मला तिथे तशा लँग्वेजमध्ये जर विचारलं तर मला तिथे कोचमल्यासारखं होणार. त्याच्यामुळे आपण ब्लॉगिंग करा, पैसे कमवा तुम्ही, पण पैसे कमवायच्या नादात आपली जे इज्जत आहे आपल्यासोबत तर आपली तर जातेच, पण आपले फॅमिली जी असते, जी आपली आधारस्तंभ म्हणतो आपण, अडीअडचणीत उभं राहणारी, ती खूप महत्त्वाची असते. आणि ती आपण याच्यावर जर आपली असं बोलून जर गमावली तर नेहमी सांगते तुम्हाला, सोशल मीडियावर आपले मित्र, माझे पण खूप मैत्रिणी आहे सोशल मीडियावर, छान लोकं आहेत, पण आम्ही ना इतकं क्लोज कधीच कोणाच्या जात नाही की जेणेकरून पर्सनल चर्चासुद्धा आम्ही कधीच फोनवर करत नाही. जेणे करायचं असेल तर आम्ही बोलून करतो किंवा अतिविश्वासू असलं, मला माहीत आहे ही व्यक्ती चांगली आहे, ती व्यक्ती चांगली आहे, तर त्याच व्यक्तीशी करतो. आणि आपल्या फॅमिलीपेक्षा आपल्या सगळ्यात जास्त जवळचं कोणीच राहत नाही. मी हेही सांगेल तुम्हाला, आपल्यावर काही अडचण आली तर सोशल मीडिया नंतर येणार धावून, पण सगळ्यात पहिले आपल्या आजूबाजूचे जे लोकं असतात, आपल्या घरातली मंडळी असतात, ती आपल्याजवळ येणार, नंतर येणार. सोशल मीडिया खूप कामाचा आहे, तुम्हाला अडीअडचणीत खूप काही गोष्टी करू शकतो, पण त्याच्यावर किती सोशल करायचं हे आपल्यावर डिपेंड असते. म्हणून ना कोणचीही गोष्ट करताना विचार करून करा, रागाच्या भरात नका करू. तुम्हाला राग येत असेल ना तर कॅमेरासमोर एखाद्या दिवशी बोला, पण तो व्हिडिओ अपलोड करायच्या आधी 100 वेळा विचार करा की याचे वाईट परिणाम पण होणार, चांगले कमी आणि वाईट जास्त असतात. कारण का आपण जेव्हा रागात असतो ना तेव्हा आपलं आपल्यावर कंट्रोल नसतो, त्याच्यामुळे आपण काही पण बोलतो. मी हे नाही म्हणत की कोणी नाटक करत असेल, रियालिटी पण असतं, कारण का प्रत्येक जणाची सहन करण्याची क्षमता ही वेगवेगळी असते. म्हणून कॅमेऱ्यासमोर जेव्हा आपण कोणची गोष्ट करतो किंवा शेअर करतो तर 100 वेळा विचार करून करा, त्याचे वाईट परिणाम जास्त होतात. आणि जेवढा त्रास आपल्याला घरच्यांच्या वादामुळे होत नाही तेवढा सोशल मीडियावर आपण जी गोष्ट सोशल करतो त्याचा त्रास होतो. त्याच्यामुळं मैत्री करताना 100 वेळा विचार करून करा, कोणाशी बोलताना विचार करून बोला, कारण का त्याचे काय वाईट इफेक्ट होईल. आणि एक मैत्री करताना 100 वेळा चांगला व्यक्ती आहे की नाही ते पण करा. कारण का सोशल मीडिया या 15-20 दिवसांमध्ये इतकी घाण झाली आहे सोशल मीडियावर, म्हणजे कोणी मानलेला भाऊ, कोणी मानलेली भाची, तर कोणी काय, म्हणजे आपल्याला बघण्याला ना ऐकायला शरम लागते. जेव्हा माझा मुलगा माझ्या बाजूला बसतो तर मी चॅनल ते बसतो तेव्हा मी चॅनल बघू नाही शकत त्याच्यासमोर, कारण का तो जेव्हा बघतो नाही तर त्यालाही खराब वाटते की कसे लोकं आहेत, म्हणजे त्याच्या डोक्यात हा विचार होते कसे लोकं आहेत ते. त्याच्यामुळे ना विचार करून करा. आपली इज्जत तर जाते, पण आपले मुलं असतात, आपली फॅमिली असतात, त्यांची पण जाते. त्याच्यामुळे कोणची गोष्ट सोशल मीडियावर करताना विचार करून करा. प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट चांगल्या गोष्टी घडतात, असं नाही. तुम्ही म्हणजे भावाभावाशी भांडणं इतके तुम्ही लाईव्ह दाखवता, मेन म्हणजे कॅमेरा पकडू पकडू दाखवता. मला कमाल वाटते की समजते मला. म्हणून ना घरात एकतरी समजदार व्यक्ती असा पाहिजे जे या गोष्टीला कंट्रोल करणारा. त्याच्यामुळं काय होतं ना, आपण आता काही नाही वाटत, आपले व्ह्यूज वाढणार, आपल्या पैसा वाढणार, आपले डॉलर वाढणार, सगळं वाढणार. पण पुढे चालून जे मुलं जेव्हा मोठे होतात ते आपले ब्लॉग बघणार, व्हिडिओ बघणार, तर त्यांच्यावर काय संस्कार पडणार आहे. त्याच्यामुळं कोणची गोष्ट करताना विचार करून करा. आमच्या आयुष्यात इतक्या घटना घडल्या ना, आम्ही 4 दिवस व्हिडिओ नाही टाकणार. मी माझ्या आयुष्यात जर काही झालं ना तर मी व्हिडिओ नाही टाकन, माझी मनस्थिती नसेल, पण मी ती गोष्ट सोशल मीडियावर कधीच आणणार नाही. कारण का मला माहिती आहे माझी माणसं आहे, माझ्याजवळ आज ना उद्या येणारच आणि ती माझीच माणसं आहे. आणि आपलीच माणसं आपल्या रुसणार नाही तर तुला दुसरे रुसणार आहे का? त्याच्यामुळे ना रुसवे फुगवे होतच असतात आणि ते नॉर्मल पण होऊन जातात वेळांतराने. पण ती गोष्ट कधीच माझ्या तरी आयुष्यात मी मनाला ठरवलं आहे की मी कधीच काही झालं आयुष्यात, हां वाईट झालं तर तुमच्याशी शेअर करून हे करू शकतो आपले वाईट प्रसंग, आपण वाईटातून कसं बाहेर निघालो, आपल्याला चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी मी सांगते ना तुम्हाला, बऱ्याच प्रत्येकाच्या आयुष्यात राहतात, फक्त प्रत्येकाची सहन करण्याची लिमिट कमी जास्त असते, तेवढंच आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की सोशल मीडिया आपल्या चांगल्या गोष्टीसाठी, त्याचा चांगला उपयोग करा, त्याचा तुम्हाला भरपूर फायदाच होणार. मला इतके चांगले लोकं मिळाले ना, तुम्हाला काय सांगू, यूट्यूब थ्रू, फेसबुक थ्रू खूप खूप चांगले लोकं मिळाले आहे. पुण्याला राहतात, एक फॉरेनला असतात आणि काही मुंबईला आहे, ठाण्याला आहेत. खूप चांगले, जे माझ्या म्हणजे मला बरं नसलं, माझा ब्लॉग नाही आला 4 दिवस, तर मला फोन करतात, काय झालं काय नाही, तब्येतीबद्दल विचारतात. तर खूप चांगलं वाटतं जेव्हा आपल्याला असं नाही की त्यांची 3-3 लाख सबस्क्रायबर आहे, 4-4 लाख सबस्क्रायबर आहे कोणाकोणाचे, तर पण ती लोकं जेव्हा आपल्याला एक फोन करून विचारतात ना, तर ही आपली संपत्ती असते सोशल मीडियावर कमावलेली. ते आम्ही एकीमेकीचे फॉलोअर पाहून आम्ही एकीमेकीला फॉलो नाही केलं, तर आम्ही नेचर बघून एकामेकीला फॉलो केलं आहे. आणि त्याच्यामुळं अजूनही 3-4 वर्ष झाले, पण आमच्यामध्ये असं आम्ही कधी वादही नाही होऊ दिला आणि कधी नाही, कारण का आम्ही कोणाच्या फॅमिलीमध्ये अति घुसत नाही, ना समोरची व्यक्ती आमच्या फॅमिलीमध्ये घुसत ना आम्ही त्यांच्या फॅमिलीमध्ये. तर ह्याच्यामुळं संबंध पण चांगले राहतात आणि आपल्याला त्यांच्याकडून, चांगल्या व्यक्तीकडून चार गोष्टी पण शिकायला मिळतात. तर मला काय म्हणायचं असेल तुम्हाला कळलं असेल. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि भरपूर शुभेच्छा द्या, भरपूर शुभेच्छा द्या, मनापासून द्या मला, भाच्याला. चला बाय बाय.